नमस्कार मंडळी, नमस्कार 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 सर्वांना, सर्व बंधुजनांना, सर्व माता भगिनींना श्री साष्टांग नमस्कार. काय मित्रांनो, आज एक असा व्हिडिओ घेऊन आलो, आज एक असा विषय घेऊन आलो आपल्यासमोर. व्हिडिओ पाहिल्यानंतर समजन तुमच्यासाठी खरंच तुम्हाला आवडतात म्हणून आपल्या चॅनलवर आवर्जून तुमच्यासाठी चांगल्या चांगल्या प्रकारचे बोध भेटन असे थोडा तरी बोध माझ्या सर्व मित्रमंडळींना, माता भगिनींना, भावांना, सर्वांना काहीतरी भेटाव या उद्देशानं आणलेला असतात. आजचा व्हिडिओ तसाच आहे, शंभर टक्के भेटन असं नाही, पण त्याच्यातलं थोडं जरी तुमच्या कामी आलं ना भाऊ, थोडं जरी तुम्हाला माहिती मिळाली ना, तसे तर तुम्ही हुशार आहात. सर्व माझी मित्रमंडळी शहाणी मंडळी आहे, सगळी लायक मंडळी आहे, सगळ्यांना समजतंय, पण तरी सुद्धा माझी इच्छा झाली म्हणून माझ्या मित्रमंडळीसमोर आणावं काहीतरी, ठेवावं काहीतरी विषय, यायला कळावं काहीतरी, हा एक नवीन विषय प्रत्येक वेळेस मी तुमच्या समोर घेऊन येत असतो. तसाच विषय आता पण तुमच्या समोर घेऊन आलो, तुम्हाला तो आवडायलाच पाहिजे. आणि माझा विश्वास आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये एक माझा विश्वास असतो की माझ्या मंडळीला, माझ्या भावांना, बहिणींना हा व्हिडिओ आवडणारच आणि हा त्यांच्या थोडाफार तरी कामी पडणारच. मित्रांनो, प्रसंग चांगले असतात, वेळोवेळी चांगलं चांगलं काहीतरी द्यायचा माझा उद्देश असतो. त्याच प्रेमळ उद्देशानं मी आज सुद्धा तुमच्या समोर उभा आहे, एक साधा मराठी माणूस म्हणून तुम्हाला काहीतरी सांगायसाठी आपल्या समोर आवर्जून नवीन नवीन काही आणतो, तसंच आता बी घेऊन आलो. काय मित्रांनो, आजचा जो प्रसंग आहे, आजचा जो व्हिडिओ आहे, हा अशा प्रकारचा आहे की माणसानं पूर्ण दुनियेवर राज केलेलं आहे, करत आहेत, करून राहिलेत, बरोबर ना. माणसानं, माणूस जातीनं, जी बाई असन माणूस असन, पण माणूस जातीनं जेवढं काही दुनियावर राज करणं चालू आहे ना, इतकं राज कोणीच करू शकत नाही. कुठलाच प्राणी मात्र हा राज करू शकत नाही. एवढी जग जर मुठीत धरायची ताकद ठेवली असेल ना, फक्त माणसानं ठेवली. बाकीच्या प्राण्यामध्ये तेवढी कुवत नाही, तेवढी हिंमत नाही, तेवढा तग नाही, तेवढी बुद्धी नाही, पण तेवढी बुद्धी माणसाला आहे. आणि या माणसाला तेवढी बुद्धी मिळाल्यामुळं हे संपूर्ण जग त्यानं आपल्या मिठीत काबीज केलेलं आहे, आपल्या मुठीत धरलेलं आहे. प्रत्येक शोध तुम्ही बघा, प्रत्येक शोध हे माणसानं लावलेले आहेत. कशाचा शोध लावला नाही असं आतापर्यंत घडलं नाही. प्रत्येक दळणातल्या खड्यासारखा एक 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 शोध लागू राहिला भाऊ.
लोकांचं शोध मोहीम जारी आहे. मोठमोठले विज्ञान त्याच्यावर काम करून राहिले. चांगल्या मोठमोठ्या कंपन्या त्याच्यावर शोध मोहीम सुरू आहे. दिवसेंदिवस नवनवीन शोध लागत आहेत, नवीन नवीन गोष्टी घडत आहेत. तुम्हाला माहिती आहे, सगळं घडत असताना सुद्धा काही गोष्टीची अजून सुद्धा कमतरता आहे. हाय कमतरता, तुम्ही विचार करा. तुम्ही विचार केल्यानंतर तुम्हाला समजल. विचार करताना तर तुम्हाला पहिलं समजन की बा आता शोध लागायजोगं जगात काहीच राहिलं नाही. शोध लागायजोगं जगात काही राहिलं नाही असं तुम्हाला वाटन, पण माझ्या मते जगात अजून शोध लागायजोगं भरपूर काही बाकी आहे. माणसानं पूर्ण जगावर राज करून सगळ्या जगात वेगवेगळ्या प्रकारचे शोध लावणं सुरू आहे, शोध लावून राहिले, पण ते स्वतःवर शोध लावायचा अजून बाकी आहे. स्वतःवर शोध लावायचा अजून बाकी आहे. तुम्ही म्हणसान काय सांगता दादा, स्वतःवर शोध अजून कोणते लावायचे? सगळ्या माणसाच्या शरीरातली तर चाळणी चाळणीचा रक्ताचा कण कण मशीनद्वारे चेक होऊ राहिलाय. हृदयाला काही झाला असेल तर हृदय शरीराच्या बाहेर काढून त्याच्यावर शस्त्रक्रिया करून जिथल्या तिथं ठेवून देऊ राहिलेत. अजून कोणता शोध लागायचा आहे? माणसाचा ब्रेन टवकी फोडून त्याच्या बाहेर काढून त्याच्यावर संशोधन सुरू आहे. त्याच्यावर ट्यूमर वगैरे काय जे आठवण गाठी गुठी झालेल्या सगळ्या गाठीवर अभ्यास करून सगळ्या गाठी चांगल्या प्रकारे त्याच्यावर त्याचं संशोधन करून त्याच्यावर विचार चालू आहे. मग एवढं असताना अजूनही तुम्ही म्हणता शोध लागणं बाकी आहे. माणसाचा स्टमक, पोट, पोटातले अवयव सुद्धा बाहेर काढून त्याच्यावर सुद्धा संशोधन, त्याच्यावर सुद्धा इलाज, त्याच्यावर सुद्धा उपचार, सर्व एवढं काही क्लिअर क्लिअर असताना मी जर म्हणू राहिलो की बा माणसानं अजून स्वतःवर शोध मोहीम राबवली नाही, अजून स्वतःवर शोध घ्यायचा राहिलाय, स्वतःचा विषय मांडायचा राहिलाय, असं जर मी म्हणत असन तर खरोखर तुम्हाला वाटणं साहजिक आहे की भाऊ सगळे शोध लागले, आता तुम्ही आम्हाला जे सांगू राहिले हे खरंच बा आमच्या मनाला पटत नाही.
आणि खरं आहे ते, तुमच्या मनाला पटणारच नाही. सगळे शोध लागले, जिकडं पहा तिकडं. तुम्हाला काय सांगतो, माणसाच्या अवती भोवती सर्व काही जे आसन नसन सगळ्याचे शोध लागले, पण एक शोध अजून बाकी आहे. <clears throat> आणि मला तरी वाटतं मी भारतीय आहे आणि तो शोध माझ्या भारतात लागाव अशी फक्त माझी एक प्रेमळ भावना आहे, प्रांजळ मत आहे की तो शोध माझ्या भारतात जर लागला तर चांगली गोष्ट होईल. तेवढाच बाकी आहे. शोध तुम्ही ऐकल्यानंतर, तुम्हाला समजल्यानंतर तुम्ही त्याला थोडं नाराज होसान, पण आज रोजी नाराज झालेलं पण उद्या त्याला खूप प्रोत्साहन भेटन असा एक शोध राहिलेला आहे. हा शोध मी तुमच्या समोर सांगायसाठी म्हणून, माझ्या मित्रमंडळीला कळायला पाहिजे म्हणून, सर्व भावायला बहिणीला सगळ्याला माहीत व्हावं म्हणून हा एक शोध तुमच्या समोर आणलेला आहे. काय माणसाला लेकरं व्हावं म्हणून जे वांझुटे असतील, ज्याला होत नसतील, अशावर बी भरपूर शोध लागले. त्याच्यासाठी सुद्धा टेस्ट ट्यूब म्हणून काय, टेस्ट बेबी काय आहे ते हाय निघेल आहे ना. परंतु एवढा असून सुद्धा शोध ह्यो अपूर्ण आहे, माझ्या मते अपूर्ण आहे. असा एक शोध जगामध्ये आपल्या भारतात लागायला पाहिजे. जे आपल्या माय बहिणी बाया आहेत, गरोदर राहतात, नंतर लेकराला जन्माला घालतात, बाळाला जन्माला घालतात. मी तर आता माग पाहिलंय, एक प्लास्टिकचीच लक्ष्मी, प्लास्टिकचीच स्त्री, प्लास्टिकची बाई पाहिली बाबा. आमच्या वेळेस जर आली असती ना ती प्लॅस्टिकची बाई, इतकी खूपसुरत आणि एवढी सुंदर, खरं सांगतो म्या लगन आमच्या घरचीशी केलं नसतं, म्या हाच एक पीस भले पैसे किती जावं हाच घेतला असता. पण काळ निघून गेलाय. आता काळ पाहिलं ते इतकी सुंदर बाई ती प्लॅस्टिकची एका पन्नीत पॅक करून आणेल, ती काढली बॉक्समधून बाहेर, अरे जिवंत होती, जिवंत असं वाटत होतं, जिवंत. असा पीस जर मला त्या काळी भेटे ना तर मी खरंच आमच्या घरचा हा पीस न आणलाच नसता. पण चला जाऊ द्या, काय हरकत नाही. विषय आहे की जी माता बहीण आपल्या गर्भाला नऊ महिन्यापर्यंत सांभाळते सांभाळते ना, त्यो काळ फक्त अजून शोध लागला नाही आणि त्यो काळ अजून कमी झाला नाही.
आता माझ्या भारतामध्ये असा एक शोध लागायला पाहिजे. मी जे सांगू राहिलो ना याच्याशी तुम्हाला सहमत व्हावं लागेल. असा शोध लागायला पाहिजे की ज्या प्रकारचे पक्षी अंड घालतो, पक्षी अंड देतो, त्या प्रकारचा एक शोध लागणं, त्या प्रकारचा जर माता बहिणीला बी जर शोध लागून आणि तो लागणार. अजून पन्नास वर्षात माझा एक पहिला व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, सांगेले की पन्नास वर्षात दुनिया बुडणार. त्याच प्रकारचा आज बी एक भाकीत करतो की पन्नास वर्ष नाही, काही काळानं लक्ष्मी सुद्धा गरोदर राहणार नाही, तिला सुद्धा नऊ महिने गर्भपोटात पाळायचे काम पडणार नाही. ती सुद्धा एक छोटंसं किलोचं का दोन किलोचं एक अंड देईल. खोटं बोलणार नाही. एक अंड देईल, ते अंड मशीनमध्ये टाका आणि बारा घंटे त्याला उब द्या. झालं सकाळी बाळ तयार. सकाळी बाळ बाईला अंड देणे आणि जिकडं तिकडं डीजे आणून सगळा वाजा गाजा करणे की अंड दिलंय सकाळी बाळ होणार आहे. डीजेवर नाचावं लागणार आहे, सगळी मंडळी खुश होणार आहे की आमच्या घरी बाळ जन्माला येणार आहे. एवढा फक्त एक शोध तुम्ही पहा, पन्नास वर्षानंतर हा सुद्धा शोध लागन. माता बहिणीला एवढ्या असह्य वेदना जन्म बाळाला देताना ज्या वेदना होतात ना, त्या वेदनापासून मुक्ती भेटणार आहे. एक अंड दिलं, एक बाळ दुसऱ्या दिवशी तयार. ही फक्त एक पद्धत, हा फक्त एक शोध अजून लागला नाही. माझं म्हणणं आहे की अजून हा शोध आपल्या भारतात लागल्याशिवाय राहणार नाही, लागल्याशिवाय राहणार नाही. हा एवढी फक्त एवढी मनाची इच्छा आहे की बा हा शोध लागला पाहिजे. बाईला एवढी तकलीफ सहन करायचं काम नाही, नऊ महिने पोटात गर्भ वागवायचं काम नाही, काही नाही. आपल्या एखाद्या पक्ष्यासारखा, मोरासारखा, कबुतरासारखा, याच्यासारखा एक अंड द्यायचंय, एक रात्र मशीनमध्ये उबवायचंय, दुसऱ्या दिवशी बाळ आपल्या मांडीवर. हा एक शोध फक्त बाकी आहे आणि हा शोध माझ्याच भारतात लागल एवढं मी सांगतो छाती टोक. काय हरकत नाही मित्रांनो, मी जी संकल्पना तुमच्या पुढे मांडली की हा शोध लागणार आहे, हा शोध नाही लागला तर लावणं भाग आहे. आमचे शास्त्रज्ञ हा सुद्धा शोध लावतील आणि याच्यामध्ये सक्सेस होतील. जसे बाकीचे देश याच्यामध्ये निपुण आहेत, बाकीच्या देशामध्ये वेगवेगळे शोध लागणं सुरू आहे, आमच्या बी देशात वेगवेगळे शोध लागत आहे, पण बाकीच्या देशापेक्षा अव्वल नंबरचं माझा भारत महान आहे. माझ्या भारतात जर हा शोध लागला तर सर्व शोधापेक्षा हा शोध एक श्रेष्ठ ठरणार आहे. आणि हा जर शोध लागला तर माझ्या भारताचं नाव जगात विश्वास तर एक नंबर आहे, अजून सुद्धा एक नंबरचं दर्जेदार होईल एवढी आशा फक्त बाळगतो. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय एवढं सांगा म्हणतो.
माझं जे काय असन लंब चराट हे आटपवतो. कसं आहे ना, तुम्हाला वाटतं व्हिडिओ लंबा होतो, मला व्हिडिओ लंबा करून काय फायदा नाही, व्हिडिओ क्षणात थांबवतो. काय आहे ना, तुम्हाला जर हे आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मात्र एक तुम्हाला विनंती नेहमी असती पहा, तुम्ही मला कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटलाय. चला काय हरकत नाही, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत उद्या दुसऱ्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.